नमस्कार, श्री स्वामी समर्थ. यावर्षी कार्तिक पौर्णिमा 15 नोव्हेंबर रोजी साजरी केली जाणार आहे. कार्तिक पौर्णिमेच्या दिवशी काही गोष्टींची काळजी घेणंही महत्त्वाचं मानलं जातं. या दिवशी काही कामे निषिद्धही असतात आणि जाणून घेऊया कार्तिक पौर्णिमेच्या दिवशी काय करावे आणि काय करू नये. कार्तिक पौर्णिमेचा दिवस स्नानासाठी अत्यंत शुभ मानला जातो. असे मानले जाते की या दिवशी गंगा नदीत स्नान केल्याने पुढील मनुष्य सर्व पापांपासून मुक्त होतो आणि अनंत फळही मिळते. या दिवशी देव दीपावली देखील साजरी केली जाते. हिंदू दिनदर्शिकेनुसार कार्तिक पौर्णिमा शुक्रवारी 15 नोव्हेंबरला आहे आणि एकादशीपासून सुरू झालेली तुळशी विवाह करण्याचा हा शेवटचा दिवस असतो. त्रिपुरी पौर्णिमा हा भगवान शंभो शंकरांच्या विजयाला समर्पित आहे. या दिवशी भगवान शिवांनी त्रिपुरासुराचा वध केला होता आणि यामुळे या दिवशी त्रिपुरा राक्षसाचे प्रतीक म्हणून 750 त्रिपुर वातींचे हवनसुद्धा केले जाते. त्रिपुरी पौर्णिमेला भगवान शिवांची पूजा केल्याने आपल्या जीवनातील अंधकार दूर होतो आणि सर्व समस्यांचे निवारणसुद्धा होते अशी धारणा आहे. कार्तिक पौर्णिमेला देशभरातील पवित्र नद्यांमध्ये स्नान केले जाते. तसेच नदीत स्नान करणे शक्य जर नसेल तर गंगाजल मिश्रित पाण्याने स्नान करावे असे सांगितले जाते. यानंतर लक्ष्मी नारायणाचे पूजन करावे. लक्ष्मी नारायणाची षोडोपचारे पूजा झाल्यानंतर त्यांना तुपाचा दिवा लावावा. सत्यनारायण पूजन करणे या दिवशी अतिशय उत्तम मानले जाते. सत्यनारायणाची पूजा तुम्हाला जर शक्य नसेल तर सत्यनारायणची कथा आवर्जून ऐकावी असेही सांगितलेलं आहे. त्याच्यामुळं तुम्ही या दिवशी सत्यनारायण पूजा घाला, नाहीतर कथा ऐका. या दिवशी लक्ष्मी नारायणाला खिरीचा नैवेद्यही दाखवावा. त्रिपुरारी पौर्णिमेला जो दिवा लावतात त्याला खास वात तयार केली जाते. काही जण 105 वातींचा दिवा लावतात तर काही जण 750 वातींचा दिवा लावतात, पण शक्यतो 750 वातींचाच दिवा या दिवशी लावावा. एवढी मोठी वात लावण्यामागं सुद्धा कारण आहे. त्रिपुरासुराच्या वाईट वृत्तीचे दहन व्हावे असा याचा खास उद्देश आहे. कापसाचे सूत काढून ती वात केली जाते. त्याची एक खास पद्धती आहे. पंतीमध्ये ही वात ठेवून तुपात ती वात प्रज्वलित केली जाते. बाजारात त्रिपुरी वात मिळते, त्यामुळे तुम्ही त्रिपुरी वातीचा दिवा या दिवशी आवर्जून लावावा.
कार्तिक पौर्णिमेला मुख्यत्वे करून कार्तिकेय यांचे पूजन केले जाते. कार्तिकेय हे दक्षिण दिशेचे स्वामी आहेत असेही मानले जाते. त्याच्यामुळे कार्तिक स्वामींचे दर्शन या दिवशी अतिशय शुभ मानले जाते. या दिवशी दीपदान केले जाते. आपल्यामुळे दुसऱ्यांच्या आयुष्यातील अंधार दूर व्हावा असा याचा खास उद्देश आहे. तुळशी विवाहाची सांगता सुद्धा या त्रिपुरारी पौर्णिमेलाच होते. हिंदू धर्माप्रमाणे त्रिपुरारी पौर्णिमेला शिव मंदिरात त्रिपुरवाती लावल्या जातात. तुम्हाला जर शक्य असेल तर तुम्ही या दिवशी शिवमंदिरात वाती लावू शकता, कारण पण या दिवशी खूप गर्दी असते मंदिरात. तुम्हाला जर शक्य नाही झालं तर तुम्ही आपल्या घरामध्येच देवासमोर या वाती जरूर लावा. तसेच घरोघरी अंगणात देखील दिव्यांची आरास केली जाते. देशभरातील मंदिरात विविध दिवेही लावले जातात. दीपोत्सवाप्रमाणेच कार्तिक पौर्णिमेला करण्यात येणाऱ्या दीपमाळेला सुद्धा वेगळी आणि विशेष महत्त्व आहे. कार्तिक पौर्णिमेला देव देवतांना प्रसन्न करून त्यांचे शुभ आशीर्वाद घेण्याचा दिवस असल्याचे मानले जाते. या दिवशी देवी देवतांचे पूजन करून अनावधानी झालेल्या ज्या चुकाबाबत क्षमायाचना करायची असते. देवघरात दिवा लावल्यानंतर घरच्या प्रवेशद्वारावर आणि तुळशीपाशी या दिवशी आवर्जून दिवा लावावा असेही सांगितलेले आहे. कार्तिक पौर्णिमेला सायंकाळी चंद्राला अर्घ्य द्यावे असेही म्हटलेलं आहे. असे केल्याने आपल्या जे कुंडलीतील चंद्र आहे तो बळकट होण्यास मदत मिळते अशी मान्यता आहे असे म्हणतात. धार्मिक मान्यतेनुसार कार्तिक पौर्णिमेच्या दिवशी भगवान शंकराने त्रिपुरासुराचा वध केला आणि देवांना त्यांच्या अत्याचारापासून मुक्त केले. या आनंदात देवांनी दीप प्रज्वलित केले आणि यामुळे या पौर्णिमेला त्रिपुरारी पौर्णिमा असे म्हणतात. या दिवशी शिवमंदिरात त्रिपुरवात लावली जाते. या दिवशी घरात, घराबाहेर व देवळात सुद्धा दिव्यांची आरास करून पूजा केली जाते. तसेच या दिवशी आवर्जून नदीमध्ये स्नान केलं जातं आणि त्याचबरोबर नदीत दीपदान करून लोक आनंद उत्सवही साजरा करतात. कार्तिक पौर्णिमेच्या दिवशी लक्ष्मी नारायण आणि महादेवाच्या पूजेबरोबरच काही खास गोष्टींची काळजी घेणे महत्त्वाचे मानले जाते आणि म्हणूनच घेऊया कार्तिक पौर्णिमेच्या दिवशी काय करावे आणि काय करू नये ही माहिती जाणून घेऊया. कार्तिक पौर्णिमेच्या दिवशी काय करावे? तर कार्तिक पौर्णिमेनिमित्त सकाळी लवकर उठावे आणि पवित्र नदीत स्नान करावे. 2. कार्तिक पौर्णिमेच्या दिवशी भगवान विष्णू आणि देवी लक्ष्मी यांची पूजा या दिवशी आवर्जून करावी. कार्तिक पौर्णिमेच्या दिवशी नदीत दीपदान सुद्धा करावे. जर तुम्हाला शक्य नसेल तर तुम्ही महादेवाच्या मंदिरामध्ये या दिवशी दीपदान करावे. या दिवशी विष्णू सहस्रनामांचे पठण आवर्जून करावे.
कार्तिक पौर्णिमेच्या दिवशी पाण्यामध्ये कच्चे दूध मिक्स करायचं आणि ते चंद्रदेवाला अर्धे म्हणून द्यावं, अत्यंत शुभ मानलं जातं. या दिवशी गायीचे दान करणे सुद्धा पुण्यदायी मानले जातं किंवा गायीला चारा घालणे हे सुद्धा शुभ मानलं जातं. या शुभ दिवशी तुम्ही अन्न, गूळ, कपडे दान सुद्धा करू शकता. तर कार्तिक पौर्णिमेच्या दिवशी काय करू नये? तर कार्तिक पौर्णिमेच्या दिवशी चांदीची भांडी किंवा दूध या दोन गोष्टी या दिवशी कोणालाही दान देऊ नये किंवा कोणाला उसने सुद्धा देऊ नये. तसेच या शुभ दिवशी घरामध्ये अंधार ठेवू नये. कार्तिक पौर्णिमेच्या दिवशी तामसिक अन्न ग्रहण करण्यास मनाई आहे. जे कांदा, लसूण, मांसाहार असेल किंवा कोणतेही तुम्ही व्यसन करत असाल तर या दिवशी करू नये. या महान सणाला ज्येष्ठांचा अपमान करणे टाळावे किंवा त्यांना अपशब्द वापरू नयेत. या दिवशी गरीब, असहाय्य आणि गरजूंना रिकाम्या हाताने परत पाठवू नका. आपल्या क्षमतेनुसार अन्नदान आणि त्यांना धान्यदान करणं शुभ मानलेलं आहे. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.